हां.
मी कविता, Kawita's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पुरणाची पोळी. त्यासाठी 2 गिलास डाळ घ्यायची. आता 2 गिलास डाळ घेणार आहे आणि याच्यात आपण थोडंसं बघायचं, खडे बिडे असतात, आणि मग स्वच्छ धुवून शिजवून घ्यायचं. आज बनवत आहे पुरणाची पोळी. होळी आहे ना, म्हणून आपण पुरणाची पोळी बनवत आहे. हे पहा, गिलासाने 2 गिलास डाळ घेतलेली आहे. आता ह्याला आपण निवडून घेऊया, पाहूया 2 मिनिटांनी. स्वच्छ धुवून घेत आहे. 2 गिलास चना डाळ आहे, धुवून घेत आहे. धुवून घेऊन आपण अशा डेचकीमध्ये शिजवायचं, म्हणजे ना खूप छान शिजते. 2 वेळा तर धुवायला लागतं. हे पहा, जास्त पाणी टाकून धुवून घ्यायचं, आणखीन टाकायचं. आणि आपल्याला आता अर्धी, हे पहा, अर्धी डेचकी आहे. आता आपण गॅस चालू करूया, पाहूया 2 मिनिटांनी. त्याच्यात आपण अर्धी डेचकी पाणी टाकलंय, शिजायला लागतं ना, आणि थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे चणा डाळ आपली छान शिजते. गॅस पेटवून घेऊया आणि आपण पाहूया 2 मिनिटांनी. हे पहा, गॅस चालू करून घेत आहे आणि आपण आता डाळ शिजून घेऊया, पाहूया थोड्या वेळाने. हे पहा, आपली आता डाळ शिजतच आली पुरणाची. जवळजवळ अर्धा तास लागला आहे. कुकरला लवकर होते. मी अशी शिजवून घेतली, छान शिजली. आता हे बघा, तुम्हाला दाखवते. अशी मऊसूत झाल्यावर आता आपण यातलं पाणी काढून घेऊया. आता मी पाणी काढून घेत आहे. अशी चाळणी घ्यायची पुरणाची आणि खाली पातेलं ठेवून असं काढून घ्यायचं. गार झाल्यावर मिक्सरला वाटून दाखवते पुढची रेसिपी, पुरणाची रेसिपी. हे पहा, आता आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेत आहे. तेल घेतलं 1 चमचा भरून, 1 चमचा मीठ आणि हे 3 ग्लास पीठ आहे. चला तर पाहूया, मळून घ्यायचं आणि अर्ध्या तासापर्यंत झाकून ठेवायला लागतं, तर खूप छान लुसलुशीत पुरणपोळ्या होतात. आता आपण पाहूया पीठ चुरताना. हे पहा, हे पीठ घेतले, आता चुरत आहे थोडं थोडं पाणी घालून. हे तांब्या भरून पाणी घेतले, आपल्याला एवढं पाणी लागतं. थोडं थोडं पाणी घालून कधी पण पीठ मळायचं. जेवढं मऊ पीठ मळलं ना तेवढे छान पुरणपोळ्या होतात. अशा प्रकारे पिठाचा गोळा मळून घेऊया.
हे पहा, आता एवढं पाणी उरलं आहे आपलं, थोडंसंच उरलं एक तांब्यामधलं, एक तांब्यावरून पाणी लागलेलं आहे. आता आपण पीठ अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. असं पिठाचा गोळा मळून अर्धा तास झाकून ठेवूया, मग बनवूया पुरणपोळ्या. हे पहा, आता आपली पुरणाची डाळ गार झाली. आपण अशी थोडी थोडी करून मिक्सरला वाटून बारीक करून घ्यायची आणि बिना साखर घालता किंवा न गूळ घालता एक वाटीभर बारीक करून काढून घ्यायची आमटीसाठी. खूप छान होते आमटी. त्यासाठी मी पाणी पण काढून घेतलं डाळीचं. हे पहा, कटाची आमटी बनवायची या पाण्याची. चला तर पुरण बनवून घेऊया, मिक्सरला बारीक करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे मिक्सरला आपण गार झाल्यावर डाळ दळून घ्यायची. असं चालू करून बंद करून पूर्ण डाळ दळून घेऊया. हे पहा, खूप छान बारीक होते मिक्सरला. अशी सगळी डाळ आपण बारीक करून घेऊया. हे बघा, आता आपण हे पुरण दळून घेतलंय. मी जास्त असल्यामुळे एवढी डाळ आता काढून ठेवली. 2 ग्लास डाळ होती ना, आता आपण एक अर्धा ग्लासच्या थोडंसं वर ह्याच्यात साखर टाकून घेऊया आणि हे बडीसोप आणि थोडंसं जायफळ टाकायचं. याला थोडंसं बारीक करून घेते, पाहूया 2 मिनिटांनी. हे पहा, आता मी वाटून घेतले, त्याच्यात टाकून घेते. हे बडीसोप, इलायची आणि थोडंसं जायफळ बारीक करून घेतलंय. आता आपण हे जे आहे ना ते पातेल्यात काढून घेऊया आणि 5 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवून वाफ देऊन घ्यायला लागेल. आपली साखर इगरेल आणि तयार होईल पुरण. पाहूया 2 मिनिटांनी. हां, गॅस पेटून घेऊया. हे पहा, आणि हे जे आपण आता सगळं मिक्स केलंय ना, हे ठेवायचं, म्हणजे आपली साखर इगरते. 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. 2 मिनिटांनी पाहूया. हे पहा, आता 2 मिनिटं होत आले. आपण आता मिक्स करून घेऊया. म्हणजे काय होतंय, साखर सगळीकडे लागते आणि आपलं पुरण तयार होतं. खूप छान झालंय बघा. आता इतकं मोकळं होतं ना, आता छान साखर इगरली आपली, तयार आहे पुरणपोळीसाठी पुरण. आता मी तुम्हाला पुरणाची पोळी बनवून दाखवते. कधी पण वाफ देऊन घेतलं ना, खूप टेस्टी पोळ्या होतात. वाफ देऊन घेतली मी पुरणाला. आणखीन थोडं झाकून ठेवते, म्हणजे पूर्ण साखर इगरेल. हे का तयार आहे पुरण आपलं. 2 मिनटं झाकून ठेवूया गॅस बंद करून.
हे पहा, आता आपण पुरण पूर्ण हाताने असं मिक्स करून घ्यायचं गार झाल्यावर. आपली बघा साखर सगळी विरली, किती छान झाले पुरण. पाहूया पुरणाच्या पोळ्या 2 मिनिटांनी. आता आपण अर्धा तास पीठ मळून ठेवलं होतं, असं छान मळून घ्यायचं. चला तर पाहूया पुरणाची पोळीची रेसिपी. पिठाचा गोळा घ्यायचा. आपण आज पुरणपोळी बनवत आहे आणि असं थोडंसं पीठ लावून अशा प्रकारे लोरी बनवून घ्यायची आणि याच्यात एक गोळा असा पुरणाचा भरून घ्यायचा. हे पहा, थोडं जास्तच पुरण टाकायचं म्हणजे आपली पोळी छान लुसलुशीत होते. हे पहा, असं घ्यायचं, हे बंद करायचं, थोडंसं पीठ टाकायचं आणि आता लाटून घ्यायचं. चला तर मग आपण आता पुरणपोळी लाटून घेऊया. गॅस थोडा स्लो करून घेऊया, म्हणजे आपला तवा खूप तापणार नाही. थोडंसं वरून पीठ लावायचं आणि असं बघत बघत थोडंसं खालती पण पीठ टाकायचं. झालं. चला आपण अशी पोळी लाटून घ्यायची छानपैकी. हे पहा, जास्त पातळ पण लाटायची पुरणपोळी. आता तव्यावर टाकूया आपली पुरणपोळी. थोडंसं तेल टाकून घेऊया आणि ही तयार केलेली पुरणपोळी टाकून घेऊया. पाहूया 2 मिनिटांनी. हे पहा, आता अशी पलटी करून घ्यायची पुरणाची पोळी आणि हिला खालून वरून थोडंसं तेल लावून पुरणपोळी बनवत आहे मी. आता अशा प्रकारे सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे पहा, आपली आता पुरणपोळी छान फुगलेली आहे. अशाच प्रकारे सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेऊया. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय. हे पहा, आपण दुसरी पण पोळी बनवून घेतली. किती छान फुगली आहे बघा आमची पुरणपोळी. अशाच माझ्या पद्धतीने बनवून पहा. हे पहा, तयार आहे माझी पुरणपोळी. किती छान फुगली. हे बघा, छान पुरणपोळ्या झाल्या लुसलुशीत. हे पहा, आपल्या पुरणपोळ्या तयार आहेत, लुसलुशीत झाल्या. दुधाबरोबर, आमटीबरोबर खाऊ शकता. माझ्या पद्धतीने करून पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्यामध्ये धन्यवाद.